सगळं सत्य समोर आल्यानंतर नंदिनीचे वडीलसुद्धा खूप नाराज झालेले असतात. त्यांनासुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो. नंदिनीचे वडील नंदिनीला म्हणतात, चल बाळा, नको थांबू आता यांच्या आयुष्यामध्ये, तू घरी चल. कुठल्याही बापाला आपली मुलगी जड नसते. मी तेव्हा खूप चुका केल्या. मी जबरदस्ती काव्याला लग्नाला उभं केलं, तुझी परत येण्याची वाटसुद्धा बघितली नाही. पण आता नाही, आता मी त्या चुका करणार नाही. गावाला आणि समाजाला घाबरून इज्जतीसाठी मी हे सगळं केलं, पण आता नाही. चल नंदिनी बाळा, चल तू घरी. असं म्हणल्यानंतर नंदिनी तिच्या खोलीकडे निघून जाते आणि मग सगळेजण नंदिनीला अडवण्याचा प्रयत्न करतात, पण नंदिनी थांबत नाही. जीवा मग नंदिनीच्या मागे जातो. मग विक्रम नंदिनीच्या वडिलांना म्हणतो, तुझं काय चाललंय, हे विषय वाढवायचा आहे की संपवायचा आहे? त्यावर नंदिनीचे वडील म्हणतात, संपवतोय मी विषय. मी आता विषय संपवलाय. तुझ्या जीवानं आणि आमच्या काव्यानं जे काही केलंय ना, हा सगळा प्रकार बघून मला इथं थांबवणार नाही. हे सगळं बघून स्वतःच्या दोन थोबाडीत मारून घ्याव्याशा वाटतायत मला. माझी मुलगी मला इतकी जड झाली होती का की जीवानं तिच्या डोक्यावर हात ठेवल्यावर मी लगेच तिचं लग्न लावून द्यायला तयार झालो. ना कुठली चौकशी केली, ना कुठली विचारपूस केली. आणि काव्याला म्हणतात, काव्या इतकं सगळं होतं तर तुला बोलावंसं नाही वाटलं का? हे सत्य कधी कोणाला समजणारच नाही असा विश्वास होता तुला? काव्याच्या वडिलांनी काव्याला असं विचारल्यानंतर काव्या काहीच बोलत नाही, शांत उभी असते. त्यावेळेला बोल आता तरी म्हणून तिचे वडील तिच्यावर खूप चिडतात आणि काव्या खूप घाबरते. मग मानिनी काव्याला धीर देत म्हणते, भाऊजी तुम्ही काव्याला काहीही बोलू नका. हे सगळं जे काही झालंय याच्यामध्ये माझ्या दोन्ही सुनांची अजिबात चूक नाही. उलट काव्याने तिच्या आधी सगळ्यांचा विचार केला. आणि भाऊजी हे तुमचे चांगले संस्कार आहेत की तिने तिच्यापेक्षा सगळ्यांचा विचार केला. आणि काव्याला कुणी काहीही बोलायचं नाही, काव्याला कुणी काही बोललेलं मी खपवून घेणार नाही. मानिनीने काव्याची साथ दिल्यानंतर सगळेजण शॉक होऊन मानिनीकडे बघत असतात. मानिनी मग काव्याच्या वडिलांना म्हणते, आणि मी तुम्हाला नंदिनीला सुद्धा इथून घेऊन जाऊ देणार नाही. ह्या सगळ्या प्रकारामध्ये माझ्या दोन्ही सुनांची अजिबात चूक नाही. तेव्हा मग नंदिनीचे वडील म्हणतात, पण जर नंदिनीलाच इथे राहायचं नसेल तर?